हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे बटाट्यापासून एक चटाकेदार रेसिपी. ज्यांना कोणाला बटाटे आवडत नसतील ते पण हे खातील. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर बटाट्याची सालं काढून घ्यायची. तर इथे मी मीडियम साईजचे चार बटाटे घेतलेले आहेत. सगळ्या बटाट्यांचे सालं आपण काढून घ्यायचे आहेत. तर आता सालं काढून झालेले आहेत. बटाट्यांचे आता आपण कापे करून घ्यायचे. तर बटाट्याला असं मधून कापून बटाट्याच्या अशा उभ्या काप करून घ्यायचे आहे. तर बटाट्याच्या जाड्या काप करायच्या नाही आहेत, इतके पातळ काप करून घ्यायचे. तर ह्याप्रमाणे बटाट्यांचे मी सगळे काप करून घेतलेले आहेत. आता ह्या बटाट्याच्या कापांना आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ बटाटे धुवून घेतलेले आहेत. आता बटाट्यांमध्ये पाणी काढून शेवटचं पाणी काढून घ्यायचं आहे. बटाटे आता स्वच्छ धुवून झाल्यानंतर बटाट्यांना आपण एका जाळीवाल्या भांड्यामध्ये नितळत घालायचे आहेत, म्हणजे बटाट्यांचं सगळं पाणी नितळून जातं. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तर इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला राई घालायची आहे. राई चटकली का जिरं घालायचे. जिरं फुललं की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीसे मेथीदाणे घालायचे आहेत. मेथीदाणे आपल्याला अगदी थोडेसेच घालायचे आहेत, नाहीतर मग कडवट लागेल. मेथी घातल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या लांब्या चिरून घालायच्या आहेत. तर याप्रमाणे मी मिरच्या लांब्या चिरून घातलेल्या आहे. मिरच्या थोड्याशा परतून घेतल्यानंतर आपण जे बटाट्याचे काप केलेत ते आपण ह्या फोडणीमध्ये घालायचे आहेत. बटाट्याचे काप घातल्यानंतर बटाटे आपण छान फोडणीसंग मिक्स करून घ्यायचे. तर ह्या बटाट्याच्या कापला आपण दोन ते तीन मिनटं तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. बटाटे परतून झाले की याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचे. मीठ घालून मीठ घातल्यानंतर आणखीन एक वेळा छान मिक्स करून घ्यायचे. तर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण हे बटाट्यांवर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवल्यानंतर पाच ते सहा मिनटं भाजीला आपण चांगली शिजवून द्यायची. तर बटाट्याचे पातळ काप केल्यामुळे भाजी पटकन शिजते. तर पाच सहा मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. आता झाकण काढल्यानंतर आपण एकदम अलगद हाताने भाजीला हलवायची आहे, म्हणजे बटाटे तुटत नाही. तर बटाटे आपण छान एक वेळा मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे. तर थोडेसे बटाटे आता आपले शिजलेले आहेत.
आता भाजीमध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घालून झाली की धणं जिरं घालायचं. धणं जिरं एक चमचा घातला आहे, हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. थोडंसं काश्मीरी लाल मिरची घालायची म्हणजे कलर चांगला येतो. आता मस मसाले घातल्यानंतर अलगद हाताने भाजी मिक्स करून घ्यायची. तर सगळे मसाले बटाट्याला लागल्यानंतर आपण भाजीला परत एक वेळा झाकून ठेवायची. तर झाकण ठेवून आणखीन दोन ते तीन मिनटं आपण भाजीला शिजवून घ्यायची. भाजीमध्ये आधी अजिबात पाणी घालायचं नाही आहे. तर दोन तीन मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं, आणखीन एक वेळा हलवून घ्यायचं. ह्याप्रमाणे अधूनमधून भाजी आपण हलवत राहायची. तर आता ह्याप्रमाणे भाजी मी व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर भाजीवर आणखीन मी एखाद मिनटं झाकण ठेवते आहे आणि परत शिजवून घेते आहे. तर मागून आणखीन मी दोन तीन वेळा भाजी हलवून घेतली आणि आणखीन तीन ते चार मिनटं भाजीला शिजवून घेतलेली आहे. तर आता भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. बटाटे हलवताना तुटतात ते म्हणजे भाजी आपली व्यवस्थित शिजली आहे. आता सगळ्यात शेवट ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. तर ही भाजी तुम्ही वरण भातासंग खाल्ली तरी खूप छान लागते. वरण भात मुळा असल्यामुळे ह्या भाजीने चव वाढतं. तर तुम्हाला माझी ही बटाट्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.